काचेचा ग्लास, लेमन सरबत, आम्हाला लाईव्ह शिवाय नाही करमत. अरे वा, <laughs> भारी सुमनताई, सुमनताई भारी हा, भारी मस्त. नानासाहेब दादा म्हणता ओके thank you ताई. सुनील दादा म्हणता लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा, <laughs> तुमची होते करमणूक पण आमचा काय फायदा. <laughs> भारी हा सुनील दादा. पाटील दादा म्हणता हो चालेल दीदी, पण माझ्यासमोर कोणी वाईट बोललेलं तर आम्ही ते खपून घेणार नाही दीदी. नाही, मी ब्लॉक करते पाटील दादा. मी जे कमेंट वाईट आल्या ना, मी डायरेक्ट ब्लॉक करते. मी ठेवत नाही कमेंट, वाईट कमेंट मी ठेवत नाही, ब्लॉक करते डायरेक्ट. मी अशा कमेंट ठेवत नाही दादा, मला आवडत पण नाही आणि मी वाचत पण नाही त्या कमेंट, मी डायरेक्ट ब्लॉक करून ठेवते. खूप छान वाटलं पण तुम्ही सर्व खूप छान आहे, खूप छान वाटलं. आणि राजा राणी पण भारी वाटली मला. <laughs> राजा राणीची जोडी एक नंबर. आमच्या जवळ जात धर्माचा विषय नाही दीदी. नाही दादा नाही, मी करत पण नाही ते लाईव्हमध्ये, कारण नको. वय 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 पण मी नाही विचारू देत. वय नाही, जात धर्म नाही, कोणत्या गोष्टीचा हे नाही, मी नाही विचारू देत. कारण कसं नको, जात धर्म वय ह्या गोष्टी खालच्या लेवलच्या लोकांचे विचार आहे. हे जे लोक विचार करताना खालच्या विचाराचे, जे लोक जात धर्म विचारतात ते लोक लय खालच्या लेवलचे राहतात. आमच्या जवळ जात धर्म हा विषय नाही ताई दीदी. कारण जे जे लोक असे विचार करतात ना ते खूप खालच्या लेवलचे राहतात आणि त्यांचे विचारच मेन तर त्यांचे विचारच ते खालचे राहतात.
तुम्ही पण आमच्या पोरींपैकी 4 नंबर मुलगी आहे दीदी ना? <laughs> हो, नक्कीच, खरंच आवडेल मला. खूप छान आहे तुम्ही आणि असे आई वडील तर नक्कीच आवडतील मला. <laughs> खूप छान, खूप छान आहे दोघं पण मस्त. राजा राणीचा संसार आहे तुमचा आणि त्याच्यामध्ये चार मुली तुमच्या. किती भाग्याचे आहे तुम्ही, किती पुण्य केलं असेल तुम्ही ना की तुम्हाला एवढं चांगलं भेटतंय. खूप छान वाटलं. आणि ताई पण मस्त आहे, सुमन ताई पण मस्त आहे. त्या माझ्या लाईव्हमध्ये आल्या, माझंच भाग्य की त्या माझ्या लाईव्हमध्ये आले. खरंच तुमच्या दोघां आले, अजून ते संजय दादा, अशोक दादा खरंच माझ्या लाईव्हमध्ये आले. खरंच मी माझं नशीब मानते की एवढे चांगले लोक माझ्या लाईव्हमध्ये आले. ओके दादा, करू का मी लाईव्ह बंद आता? मी उद्या घेईल, कारण जेवण स्वयंपाक करते आणि माऊला पण जेवण देते. माझी मुलगी आहे माऊ, तिचं नाव माऊ आहे. रडते ती आता, घेते मी तिला. तर भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. Bye bye. काय झालं माऊ, काऊन रडते बेटा? हां?
मॅगी खाशील ना तू आता?
आता जेवशील ना बेटा? हे पाय मम्माने काय केलं पाहिजे तुला. जेव जेव. हे बाय, वाव वाव, हे बाय बनवलं मम्मा तुला. हां हां, मम्मान बनवलं ना तुले अण्णा. हे बघ, हे बघा माझी मुलगी. हो पाटील दादा, हे बघा माझी मुलगी. आणि सुमन ताई, हे बघा माझी मुलगी आहे ही. गुड नाईट दीदी, गुड.